हॅलो फ्रेंड्स, welcome आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुनीता ब्लॉग अँड रेसिपीमध्ये. सकाळी झाडू झाडू पोछा करून घेतला होता, अंगण पण झाडले होते, घराला पोछा मारून आणि स्वयंपाक करायला घेतला होता. आज स्वयंपाकामध्ये काय बनवा म्हटलं, मिस्टर म्हणे टमाटरची कढी आणि कन्याच बनव म्हणे. कन्या पण वरून घेतल्या होत्या आणि टमाटरची कढी बनवायला घेतली होती. भाजीला पण तसं काही नव्हतं. मिस्टर म्हणे मग कढीच बनव म्हणे टमाटरची. छान टमाटरची कढी बनवायची होती, बनवून घेतली होती. छान टमाटरला शिजवून घेतले, त्यानंतर ते बारीक करून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी सोडलं, थोडं बेसन पीठ लावलं, नंतर पोळ्या पण करायला घेतल्या. कणिक भिजवून झाली होती, आता पोळ्या करून घेते म्हटलं. दूधवाला पण आला होता, दूध पण गरम झालं होतं. किचन छोटी असल्यामुळे रूममध्ये नेऊन ठेवली होती दुधाची गंजी. पोळ्या पण पटापट टाकून घेतल्या होत्या. हे मुलगी पण राहत नाही, ती पण खूप त्रास देते, काही करू देत नाही तिला खेळवत ठेवून. मिस्टर तिकडे जेवण करायला बसले होते, त्यांना पोळी नेऊन देत होते. मुलगी पण खेळत होती, त्यांचा पण डबा पॅक करून घेतला होता. मुलीला खेळवत ठेवलं होतं, ती पण जेवण करून राहिले होती. पोळी दिली होती तिला, तिला खेळवत खेळवत पोळ्या पण झाल्या होत्या माझ्या. त्यानंतर सर्व जेवण काढून ठेवून भांडे घासायला घेतले. मुलीला झोपवून दिले होते, तिचं खाऊ पिऊ घालून भांडे घासायला घेतले आणि तिला झोपवून दिलं होतं. ती उठतपर्यंत थोडे कामं आवरून घेते म्हटलं. भांडे पण भाजी काढून भांडे पण घासायला घेतले होते, भांडे पण घासून घेतले. ओटा गॅस पुसून घेतला. भांडे पण पुष्कळ निघतात, सकाळचे पण खूप राहते आणि आत्ताचे पण खूप राहते. मी रात्री काही भांडे घासत नाही, ते सकाळी भांडे घासते. आणि आता जेवण केल्यानंतर खूप भांडे निघाले होते, ते पण घासून घेतले. मुले मुलगी उठायच्या पहिले सर्व कामे हो होते तेवढे करून घेते म्हटलं. भांडे पण घासून घेतले, गॅसवरचं ते पूर्ण सांडतात स्वयंपाक करताना, ते पण धुवून घेतले बर्नर गॅसचे आणि गॅस पण पुसून घेतला.
खूप घाई असते सकाळी जातपर्यंत. मुलाचा डब्बा पण दिला होता, मिस्टर पण गेले होते कामाला. नंतर मी आपले कामं आवरत बसते, त्यांचं करून देते पहिले आणि नंतर मग मी मुलीला बघत बघत कामं करते. ती पण जास्त वेळ झोपत नाही, थोड्या वेळच झोपते आणि लगेच उठते. मग नंतर माझे काम होतच नाही, पण काम दिवसभर पुरतात. दिवस कसा जातो माहीत राहत नाही. गॅस पण स्वच्छ. हे बघा, भांडे पण घासून घेतले आणि गॅस ओटा पण पुसून घेतला, बेसिंगच्या खालचं पण धुवून घेतलं. मुलगी पण उठली आता झोपून. हंड्यामध्ये पाणी ठेवलं आहे हीटरवर, पाणी पण गरम होऊन राहिला. आता कपडे धुते आणि आंघोळ करते. किचन झाली आहे, व्यवस्थित करून घेतली. पाणी गरम होऊन राहिला तोपर्यंत मी कपडे धुवून घेते आणि आंघोळ करून घेते. मुलगी पण झोपून उठली लवकरच. ती उठली का मला कामच करता येत नाही, करूच देत नाही, तरी तिला बघत बघत करते. तिला काहीतरी खेळत देऊन किचन आवरून घेतले. बेडरूम आहे, पसारा पसारा असतो. सारखा पाऊस पडत असल्याने कपडे पण घरातच टाकावं लागतं. घरातच दोरी बांधली आहे, त्यावरच कपडे टाकते पंख्याखाली. ह्या रूममध्ये पण खूप पसारा आहे. इथे मुलगा अभ्यास करतो. पावसाळ्यामध्ये माझं घर खूप गळून राहिलं आहे, काटरच आहे, खूप खराब झाला आहे. आमची मजबुरी आहे म्हणून आम्ही आहो, त्यामुळे आम्ही दिवस काढत आहे. खूप गळते, खूप गळते बघा, अशा बकेटा मांडून ठेवावं लागतं. खूप पसारा गळत असल्यामुळे रूम इकडलं तिकडलं करावं लागते, इकडून तिकडं.
माझ्या व्हिडिओला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करत जावा.
खेळ.
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, काही चुकलं केलं सांगत जा. नवीन आहे, माझा शब्द थोडा डबल डबल होतो, समजून घ्या. चुकलं केलं कमेंटमध्ये सांगत जा. माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, मला सपोर्ट करा, व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करा. समजून घ्या आमची थोडी परिस्थिती गरीब आहे, त्यामुळे. मुलगी पण उठली आहे. आता तिला बघत बघत कपडे धुवून घेते आणि आंघोळ करते. पाणी पण ठेवलं आहे हीटरवर गरम करण्यासाठी. चला कपडे धुवून घेते आणि आंघोळ करून घेते.
दुपारच्या टाईममध्ये तीन तीन साडेतीन वाजले होते. त्यानंतर ल लसण जिरं पण संपलं होतं, पिसून ठेवते मी ते.
स्वच्छ करून घेतली आहे. चला
लसण काढायला घेतलं, मुलगी झोपली होती, सोफ्यावरच टाकलं होतं मी तिला. तोपर्यंत लसण काढून घेतला. दुपारच्या टाईममध्ये जे एक्स्ट्रा कामं असतात आपले ते करून घेते मी. खूप काही असतं कामं. मुलीला झोपवून दिलं आणि लसण काढायला घेतला. थोडे कामं होते ते आवरून पण घेतले होते. घाई गडबडीत होत नाही. त्यानंतर पाच साडेपाच झाले होते. चाय मा मांडायला घेतला होता. मुलगा आणि मी होते. दोन कप चाय मांडून घेते म्हटलं.
साडेपाच झाले आहेत, चायचा टाईम झाला, थोडा चाय बनवते.
सवय आहे चाय पिण्याची सायंकाळची. थोडं चाय पिल्यानंतर थोडं छान वाटतं, रिलॅक्स वाटतं.
दोन कप मुलाला आणि मला.
बायांचे कामं काही आपले संपत नाही, दिवस पुरत नसतं कधी कधी. चाय करून घेतला होता, गॅसवर ठेवून दिला. दूध पण फ्रीजमध्ये नेऊन ठेवायला गेले होते. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा जरूर.
व्हिडिओमध्ये बोलण्याची सवय नाही, पण हळूहळू होईल. थोडंफार डबल डबल येतो. चुकतं चुकत असेल तर सांगा कमेंटमध्ये, समजून घेत जा. सध्या मी नवीन आहे. मुलगी झोपलेली आहे. संध्याकाळची चाय प्यायची सवय आहे. चाय बनवून घेते म्हटलं. चाय पण झाला होता, चाय गाळून घेतला, मुलाला नेऊन दिला. चाय बिस्किट घेतले होते. मला सवय आहे सकाळी आणि चार वाजता पण दोन तीन बिस्किट खाते. मुलगी झाली तेव्हाची सवयच पडली आहे मला चाय घ्यायची. चाय पण जास्तच झाला होता, त्याला नेऊन दिला आणि मी पण घेतला. बोलत बोलत चाय घेत घेत होते. मुलासोबत बोलत होते, तो विचारत होता मला. त्याला जायचे होते खेळायला, तो रोज खेळायला जातो संध्याकाळच्या टाईममध्ये. Thank you, bye.